शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. आपल्या सरकारमार्फत किंवा पशुसंवर्धन विभागामार्फत विविध अशा शेतकऱ्यांसाठी किंवा गरजू व्यक्तींसाठी त्यांचं जीवनमान उंचावणं ह्याच्यासाठी विविध अशा वैयक्तिक लाभाच्या योजना सुरू करण्यात आलेल्या आहेत. ज्यांना शेळ्या, मेंढ्या, गाई किंवा म्हशी खरेदी करावयाच्या आहेत, त्याच्याबरोबरच कोंबडी पालन करावयाचं आहे, अशा शेतकऱ्यांसाठी वैयक्तिक योजनांची योजना ह्या ह्या महिन्यामध्ये सुरू करण्यात आलेल्या आहेत. तर आपल्या शेतीच्या जोडीलाच आपलं एक जोड व्यवसाय असणं खूप महत्त्वाचं आहे आणि काळाची गरज आहे आणि ह्या अनुषंगाने सरकारमार्फत विविध असे प्रयत्न केले जात येत आहेत आणि त्यामध्येच ही एक योजना महत्त्वाचं काम करत असते. माझं नाव Suraj Moreshwar mali, सदस्य ग्रामपंचायत किराट. आपल्या आदिवासी भागामध्ये नेहमीच शेतकऱ्यांची किंवा सर्वसाधारण व्यक्तींची एक ग्रामपंचायत संदर्भामध्ये किंवा सरकारच्या बाबतीमध्ये एक खंत असते की योजनांची व्यवस्थितरित्या माहिती दिली जात नाही. पण मित्रांनो, आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपलं एक ग्रामपंचायतचा सदस्य ह्या दृष्टीने आपलं प्रथम कर्तव्य आहे की प्रत्येक घटकापर्यंत, प्रत्येक जो शेवटचा घटक आहे त्यापर्यंत अशा ज्या सरकारच्या विविध योजना आहेत, ज्या वैयक्तिक लाभाच्या असो किंवा सार्वजनिक लाभाच्या असो, त्या त्यांच्यापर्यंत पोहोचवणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. शेतकरी बांधवांनो, पशुसंवर्धन विभागाअंतर्गत ज्या वैयक्तिक लाभाच्या योजना सुरू करण्यात आलेल्या आहेत ती योजना 30 दिवसांसाठी लागू करण्यात येत आहे. म्हणजेच ह्या चालू महिन्यामध्ये 3 तारखेपासून 3 मे 2025पासून ते 2 जून 2025पर्यंत ही ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी शेतकऱ्यांना 30 दिवसाचा कालावधी दिलेला आहे. आणि 2 जुलैला पूर्ण जी शेवटची यादी आहे म्हणजे लाभार्थ्यांची ती प्रसारित केली जाणार आहे. हा जो मधला जो कालावधी आहे त्या कालावधीमध्ये शेतकऱ्यांना त्यांचे डॉक्युमेंट्स अपलोड करणे, त्याच्यानंतर मग प्रशासनामार्फत कागदांची पडताळणी करणे, अर्जांची पडताळणी करणे, छाननी करणे इत्यादी कामं ही प्रशासनामार्फत करण्यात येणार आहेत. शेतकरी बांधवांनो, पशुसंवर्धन विभागांतर्गत ज्या शेतकऱ्यांसाठी ह्या वैयक्तिक लाभाच्या योजना सुरू करण्यात आलेल्या आहेत, आपण ह्या योजनेसंदर्भात एक छोटीशी चर्चा करावयाची झाली किंवा एक छोटासा तपशील तुम्हाला ह्या संदर्भामध्ये मी सांगू इच्छितो. ह्या योजनेमध्ये राज्यस्तरीय योजना दुधाळ गाई आणि म्हशी यांचे वाटप करणे, त्याच्यानंतर राज्यस्तरीय योजना शेळी व मेंढी गट वाटप करणे, राज्यस्तरीय योजना 1000 मांसल कुक्कुट पक्षी संगोपनाद्वारे कुक्कुटपालन व्यवसाय सुरू करणे, जिल्हास्तरीय योजना शेळी मेंढी गट वाटप करणे, त्याच्यानंतर मग जिल्हास्तरीय योजना दुधाळ गाई व म्हशींचे वाटप करणे, त्याच्यानंतर मग जिल्हास्तरीय योजना तलगा गट वाटप करणे, त्याच्यानंतर मग जिल्हास्तरीय योजना एकदिवसीय सुधारित पक्ष्यांचे पिल्लांचे गट वाटप करणे इत्यादी ह्या योजना ह्या वैयक्तिक लाभाच्या संदर्भामध्ये ह्या योजनेमध्ये समाविष्ट आहेत.
तुम्हाला जर ह्या योजनेमध्ये जर लाभ घ्यावायचा असेल तर तुम्हाला अगोदर मी जी व्हिडिओ सांगितलेली होती, जशी बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेअंतर्गत तुम्हाला जे फॉर्म्स हे भरायचे आहेत, जे ऑनलाईन पद्धतीने तुमच्या जवळपास जे महाई सेवा केंद्र आहे त्या ठिकाणी जाऊन भरणं हे उचित राहतं. कारण आपण जेव्हा वैयक्तिकरित्या किंवा आपण स्वतः मोबाईलद्वारे भरतो तर त्यामध्ये काही ना काही त्रुटी राहण्याची शक्यता असते. त्यामुळे फॉर्म्स हा महाई सेवा केंद्रामध्ये जाऊन भरला तर आपल्याला योग्य राहतं. तर मंडळी, ह्या ज्या योजना आहेत ह्या विविध योजनेमध्ये तुम्हाला जर कोणत्या योजनेमध्ये लाभ घ्यायचा असेल तर ते तुम्ही आपल्या ही जी व्हिडिओ आहे ह्या व्हिडिओमध्ये मी जी एक लिंक देतो त्या लिंकमध्ये तुम्ही जी गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे त्याच्यावर जाऊन चेक करू शकता. त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जर म्हशी किंवा गाई, त्याच्यानंतर मग जर कोंबडी पालन करण्यासाठी किंवा इतर काही शेळी पालन करावायची असेल तर त्याच्या संदर्भात जर तुम्हाला खरंच इच्छा असेल तर तुम्ही महाई सेवा केंद्रामध्ये जाऊन ठराविक एक जी योजना आहे त्या अंतर्गत तुम्ही जाऊन फॉर्म भरू शकता. तरीसुद्धा मी एक जी आपल्याकडे शेळीपालनची योजना आहे त्या संदर्भात एक बेसिक माहिती देतो. तर शेळीपालन गट जर शेळीपालन जर करावयाचे असेल तर शेळी गट उस्मानाबादी किंवा संगमनेरी ह्या एका विशिष्ट चांगल्या जातीच्या शेळ्या तुम्हाला ह्या योजनेमध्ये दिल्या जातात. त्याच्यामध्ये जर सर्वसाधारण जो शेतकरी असेल त्या सर्वसाधारण शेतकऱ्याला 50% अनुदानाअंतर्गत ह्या शेळ्या दिल्या जातात. त्याच्या व्यतिरिक्त जर तुम्ही अनुसूचित जमातीचे जातीचे असाल तर तुम्हाला 25% अनुदानाअंतर्गत ह्या योजनेचा लाभ तुम्हाला दिला जातो. त्याच्यामध्येच तुमच्याकडे ज्या स्थानिक पातळीवरती ज्या आपल्या ज्या शेळ्यांच्या जाती आहेत त्यासुद्धा ह्या योजनेअंतर्गत समाविष्ट केल्या जातात. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा की जे महामंडळ असते, जर तुमचं योजनेमध्ये नाव सिलेक्ट झालं तर तुम्हाला हे महामंडळाद्वारे ह्या शेळ्या ह्या तुम्हाला दिल्या जातात. त्याच्यामध्ये तुम्हाला ह्या शेळ्या ज्या ठिकाणाहून वाटप केल्या जातात त्या ठिकाणी स्वतः लाभार्थ्यांचा जो त्या ठिकाणाहून आणण्याचा जो खर्च आहे तो स्वतः लाभार्थ्याला करावायचा आहे. मंडळी, आता सर्वात महत्त्वाचा एक विषय असतो की ह्या सर्व योजनांसाठी जी कागदपत्रे लागतात ती कागदपत्रे कोणती आहेत त्या संदर्भामध्ये शेतकऱ्यांना विशेष माहिती असणं महत्त्वाचं आहे. तर एक गोष्ट लक्षात ठेवा, नेहमी अर्ज भरताना अर्जासोबत तुम्हाला तुमचा फोटो म्हणजे सत्यप्रत फोटोची ओळखपत्र देणं महत्त्वाचं आहे, म्हणजे फोटो तुम्हाला महत्त्वाचा आहे. त्यानंतर सातबारा अनिवार्य आहे, 8 उतारासुद्धा अनिवार्य आहे. अपत्य दाखला म्हणजे स्वयंघोषणापत्र देणं गरजेचं आहे. आधार कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, बँक खातं पासबुक सत्यप्रत देणं गरजेचं आहे. रेशन कार्ड असणं महत्त्वाचं आहे आणि प्रत्येक रेशन कार्डामध्ये जी व्यक्ती आहे त्यांचा हा त्या ठिकाणी आधार कार्ड असणं खूप गरजेचं आहे, कारण ऑनलाईन फॉर्म भरताना हा आधार कार्ड नंबर टाकणं गरजेचं आहे. सातबारा उतारा जर त्याच्यामध्ये तुमचं नाव नसेल तर तुम्हाला सातबारा उतारामध्ये जी दुसरी व्यक्ती आहे त्यांचं तुम्ही भाडेतत्वावर तुम्ही करारनामा असणं गरजेचं आहे. अनुसूचित जाती आणि जमाती म्हणजेच आदिवासी समाजाचे असाल तर तुम्हाला त्या ठिकाणी जात प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतरच मग आता ही मी जी डॉक्युमेंट सांगितली ती ही कंपल्सरी आहेत. त्यानंतर मग दारिद्र्यरेषेखालील दाखला असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर मग दिव्यांग असल्यास तुम्हाला ते दिव्यांगाचं सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. बचत गट सदस्य असल्यास त्याचे प्रमाणपत्र, त्याच्यानंतर मग वय, जन्म दाखल्याचा पुरावा, शैक्षणिक पात्रतेचा दाखला, रोजगार स्वयंसेवक कार्यालयाचे नाव, नोंदणी कार्डाची सत्यप्रत, त्याच्यानंतर मग प्रशिक्षण घेतले असल्यास त्या प्रमाणपत्राची छायांकित प्रत लावणं गरजेचं आहे. तर मंडळी, आता ही जी सर्व कागदपत्रांची लिस्ट मी सांगितली ही कागदपत्र तुम्हाला ह्या योजनेसाठी लाभ घेण्यासाठी महत्त्वाची आहेत. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला मी आता फक्त एक शेळीपालन गट जर खरेदी करावायचा असला त्या संदर्भामध्येच एक मी ही पूर्णपणे डिटेल्स माहिती दिलेली आहे. तुम्हाला जर दुसऱ्या कोणत्या योजनेमध्ये लाभ घ्यावायचा असेल, जसं की तुम्हाला कुक्कुटपालन करावायचं आहे किंवा तुम्हाला तलका खरेदी करावायची आहे किंवा तुम्हाला म्हशी किंवा गाई खरेदी करायची आहे, तर त्या संदर्भामध्ये जी कागदपत्रांची जी रिक्वायरमेंट आहे किंवा कागदपत्र जी लागतात ती सर्व समानच आहेत. फक्त तुम्हाला त्या ठिकाणी काही पैशांच्या बाबतीमध्ये जे पेमेंट करावायचं आहे, कारण की ह्या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्हाला स्वतःला ह्या ठिकाणी 25% रक्कम भरावायची आहे. जे सर्वसाधारण जर व्यक्ती असतील, म्हणजे अनुसूचित जमाती जाती प्रवर्गातले नसतील, म्हणजे आदिवासी समाजातले नसतील, तर त्यांच्यासाठी 50% अनुदानासाठी ही योजना राबवण्यात येत आहे. तर मंडळी, ही खूप अशी महत्त्वाची योजना आहे आणि बऱ्याच वेळेपासून मी स्वतःसुद्धा ह्या योजनेची वाट बघत होता. तर आज ही योजना, आज ह्या महिन्यामध्ये ही योजनेचे फॉर्म सुटलेले आहेत. तर जास्तीत जास्त सर्व शेतकऱ्यांनी किंवा ज्यांना वाटत असेल की खरंच मला ह्या एका बिझनेसमध्ये किंवा ह्या धंद्यामध्ये उतरायचं आहे, तर तुम्ही ह्या योजनेचा लाभ नक्कीच घेऊ शकता. मंडळी, तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली हे तुम्ही मला कमेंट करून नक्की कळवा. त्याच्याबरोबर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरूनच अशा ज्या सरकारी विविध योजना असतात त्या आपल्याला थेट तुमच्यापर्यंत पोहोचवणं मला लगेच शक्य होईल. त्याच्याबरोबरच तुम्हाला जर वाटलं की ही योजना तुमच्यासाठी फायदेशीर नाही आहे, पण इतर तुमच्या ओळखीचा एखादा व्यक्ती असेल त्याला जर ही योजना फायद्याची असेल तर तुम्ही त्यांना ही व्हिडिओ पाठवा. त्याच्याबरोबर तुमच्या गावातल्या ग्रुपवर सुद्धा ही व्हिडिओ पाठवा, जेणेकरूनच आपल्याला ह्या अशा सरकारी योजनांचा व्यवस्थितरित्या आणि जास्तीत जास्त आपल्याला लाभ कसा घेता येईल, प्रत्येक गावामध्ये आपला जो लाभार्थी हा वंचित राहिला नाही पाहिजे, ह्याच्यासाठी प्रयत्न करणं हे खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही तिथपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद. जय जवाहर.